Pimpri Chinchwad महापालिका कार्यालयात वारंवार अनुपस्थित राहणाऱ्या अधिकाऱ्यांना दणका बसलाय. 34 अधिकाऱ्यांना प्रशासनाकडून कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. यामध्ये अतिरिक्त आयुक्तांचा देखील समावेश आहे. अधिकाऱ्यांच्या गैरहजेरीबाबत आयुक्तांनी सामान्य प्रशासन विभागाचा अहवाल मागितला होता आणि त्यावरून 34 अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आल्याची माहिती सामान्य प्रशासन विभागाचे आयुक्त विठ्ठल जोशी यांनी दिली.
काही अधिकारी हे या ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये उपस्थित राहत नसल्याबाबतच्या तक्रारी आमच्या कार्यालयाला प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार प्रशासन विभागानं एक पथक गठीत केलं होतं आणि या सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी 3 ते 6 या वेळामध्ये आमच्या पथकानं प्रत्यक्ष जाऊन विभाग प्रमुख तिथं आहेत का उपस्थित आणि ते तक्रारी किंवा गाराणी लोकांची ऐकून घेतात का याची खातरजमा केली. आमच्या असं निदर्शनास आलं की वेळोवेळी काही विभाग प्रमुख हे गैरहजर आहेत. साधारण 34 ठिकाणी आम्हाला असं आढळून आलं होतं.